नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला. ही घटना अत्यंत वेदनादायी असून मनाला संताप आणणारी आहे. केवळ आठ महिन्यात हा पुतळा पडतो हे अनायकालीन आहे. या घटनेच्या निषेधार्थ चंदगड तालुका राष्ट्रवादी पार्टीच्या वतीने आमदार राजेश पाटील यांनी मुकमोर्चा काढत चंदगड तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. चंदगड येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते बाजारपेठेतून तहसीलदार कार्यालयापर्यंत काळ्या फिती लावून मुकमोर्चा काढण्यात आला. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची उभारणी करताना अक्षम्य त्रुटी झाल्याचे नाकारता येत नाही. या प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांच्याविरुद्ध अत्यंत कठोर कारवाई करण्यात यावी. सरकारने अहोरात्र काम करून राजकोट किल्ल्यावर युगपुरुष व भारतीय सागरी आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा व दैदिप्यमान शौर्याचा इतिहास सांगणारे स्मारक आणि शक्तिशाली पुतळा पुन्हा उभा करावा, अशी तीव्र मागणी चंदगड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. चंदगडवासियांच्या या भावना शासनास कळवण्यात याव्यात असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या मोर्चामध्ये आमदार राजेश पाटील यांच्यासह राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष भिकू गावडे, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष पांडुरंग बेनके, अभय अडकुरकर, तालुका संघाचे उपाध्यक्ष तानाजी गडकरी, चंदगड अर्बन बँकेचे अध्यक्ष दयानंद कानेकर, शिवानंद हुंबुरवाडी, नेताजी सुभेदार, उत्तम बोकडे, युवराज पाटील, प्रतापराव डसके, महादेव प्रसादे, मोहन कुंदेकर, गोविंद सामंत, अमित चिटणीस, अंबादास पाटील, उत्तम चांदेकर व बहुसंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.